ऐ, सोडा, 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 ऐ, सोडा, सोडा.
ओय तुला दगडच घालतो मी. मायला
ए रुपये टवळे काय करते ग? दरबाशीन बांध इकडं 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 कोरी ती. हा काय लाज का तुझ्या जीवाला होय ग?
माझ्या वावरात फेकी तू दगड.
थांब बरं.
10 वेळेस सांगितलं तुला, ही माझी जागा आहे, हे मा बांध आहे, मी काही करीन. हे दगड मोहाचे.
अगं टवळे दरबाशीन तूच बांध कोरी ती ना त्या.
10 वेळेस यायचं ते कोणी इथं माझ्या संग भांडणं करायचे. भांडणाशिवाय दुसरं काही येत नाही का हो तुम्हाला?
अगं ए टवळे आम्ही का भांडण खेळायला येतो का इथं? तूच येते टिकाव घेऊन आणि उकरीत बसती बांध इथं 17 बाऱ्या.
मोहा बांधी मी उकरीन नाही तर काही करीन.
का लाज आहे का? लाज आहे का तुझ्या जीवाला? येते भांडणं करायला इथं तूच टिकाव घेऊन.
बांध करायचं नाही, बांध माझ्या जागेत तू म्हणून मी बांध कोरीते.
अगं टवळे इथं दगड लावलेला होता आणि तू 17 बारा इकडे टाकी ती आणि काय मला रान मोजून घेतलं ग?
तुमच्या नवऱ्याला विचारा, रान मधून घेतलं, आणा त्याला बोलून.
आणि त्याला बोलून त्याला, आणि ते माझ्या नवऱ्याला बोलून घे.
आणा मग जा. हा जा आणा.
ए कुदळ घाल नको खाली हा?
कस काय कुठं घाल नको, हात नाही लावत माझ्या अंगाला.
मारा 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 होत्या ना आज बांध उकरायचं नाही.
कस काय कुठं कस काय घेतली का मी तर आणखीन.
रुपये तुला सोयीने सांगते मी बांध करू नको ते. हा तुला का स्वर्गात न्यायची काय ग जागा ती?
मग तुम्हाला यायची का स्वर्गामध्ये जागा?
तुला सोयीने सांगते मी हा, मारा मारा होत्या ना.
आणा मग कशा मारा मारा होत्या, चालल्या सांगायला मारा मारा होत्या. मला हात लावू नका, तुला चांगला झपका दाखवते मी. थांब नवरा येते. इकडे ऐकला का?
थांब मी माझ्या नवऱ्याला बोलते. इकडे या दंडुका घेऊन इकडे या.
काय करणार दंडुका घेऊन आल्यावर मारणार काय?
आज आज होऊ दे जाता आर पार काय होत इथं.
हो दे ना मग, तुला हौसाले काय आराम पार करायची.
आता येतेच ना ते येते थांब आता.
थांब आता, मग नवरा येतच असेल.
येऊ दे ना मग.
काय झालं काय झालं?
बघा ना, ही बाया परत आली बांधावरून भांडणं करायला.
त्यांना तेवढंच लागत.
त्याला काम नाही धंदे नाही सुटत, वर थोबाड करून बांधावरून भांडणं करायला.
हा येऊ दे ना आता, येऊ दे आता. मग नवरा बी या लागला ना, दाखव तुमच्या दोघाला दाखवते आता.
हा येऊ दे त्याला, येऊ दे, भेतो का मी, येऊ दे.
थांब तुम्हाला तेवढंच पाहिजे नसते कवा भांडणच खेळतात.
काय भांडण खेळतो सगळीकडे? आमचा बांध घुशीत आणला तुम्ही. इथं बांध होता, ह्यो बांध इकडं इकडं सगळा कोरीत आणला.
तिला बांध, तिला बांध सुद्धा नाही पुरा, तिला बांधावर सरकी लावली.
हे माणूस बिले झांबले बाई.
हाव ना तर
अरे इकडे या ना लवकर.
येऊ दे, येतो का मी त्याला, येऊ दे येऊ दे.
या द्या मग कुणाला बादशाह का तुमचा नवरा?
या लागला आता माझा नवरा बी.
काय झालं रे? काय झालं?
काय झालं?
हे बघा ना बांध बांधच करायला.
काय काय झालं, काय झालं?
अहो या रुपीने बघा ना झिपऱ्या तोंडाचे सकाळपासून बांध इकडे इकडे कोरीत आणलाय सगळा.
तुमच्या बायकोला नीट समजून सांगा का, तिला कधी पण नुसता भांडणाचं तू दडका येतो.
मला माहितीये तू किती शहाणी इथं.
अय, अय, माझ्या दगडच घालून तो डोक्याचा मोठा आहे म्हणून जाऊन द्यायला लागलो.
घाल बरं मी पण घालते ना.
हा घालीनच. काय म्हणलं तू माझ्या बायकोला?
काय म्हणलं? लय बायको तू शहाणी काय? बघ ना, ह्यो बांध कुठं होता तो कुठं आणला तुझ्या बायकोनं कोरीत.
हा त्यांना नका बोलू, मला बाळां काय बोलायचं
हा तूच बघ नीट बघ, सरळ बघ तू.
ए झिपऱ्या तोंडाचे तू तर बोलत नको, तोंड घाल नको मधात.
तर. तू असं भट कर नको मला, नाही भांडणं होती नाही दा.
अय हे बघा तुला सोय सांगतो, हे बांध आहे, हे बांध ह्यो आमच्या रानात होता.
तो एका डोळे गेले का नीट बघ ना, तो सगळ्या बायकोनं इकडे कोरीत कोरीत आणला ह्यो बांध.
मी कशाला बांध करू, तुम्हीच बांधावर सरकी लावली. मग आता बांध माझ्या वावरात हे
अगं झिपऱ्या तोंडाचे सकाळपासून बांध कोरीत तू.
माझ्या वावरातलं बांध मी कोरीन नाही तर काही करीन.
ए माझ्या संग डोकं लावू नको हा.
काय म्हणला तू? काय म्हणला?
ते इकडं होत्या, तुम्ही इकडं घातलं, इकडं आमच्या इकडं वावरात.
ए कुठं घातलं ग?
अय, तुम्हाला सांगू का, ते शांताबाईचं आंब्याचं झाड होतं का, ते आमच्या रानात होतं.
हा.
तुमच्या रानात कसं काय गेलं?
मग ते तुमच्या रानात कस काय गेलं ते?
हा, कसं काय गेलं?
पाय फुटले त्याला यायला. अय, चार माणसं बोला आणि ते हिशोब लावून घे सगळा.
अय, ते चार माणसं सांगू नका मला.
काय राव तुम्ही माणसं आहे का कोणी? सगळा बांध कोरीत कोरीत इथं इथं आणलाय.
अय, डोकं नका. मी काय करतो उद्या, आता उद्या जेसीबी आणतो आणि पुरच बांध उकरून टाकतो, जे होईल ते होईल.
आता जेसीबी आणायची उद्या.
हा, अण्णा जेसीबी कोरे ना बांध.
हा, आणतो बघ ना.
हा, किती हिंमत येतात बघते ना मी बी.
हा, बघतो.
ए, जास्त बोल नका, हे प्लेट तोंडाची आहे.
काय करणार आहे तू?
ए, तो ह्यात काय दम आहे रे? जेसीबी आणायची आणि जेसीबी चालून दाखव बरं.
अय, तुला जेसीबी काय, तुला पुरा बांध उकरून दाखवतो, थांबतो उद्या दिवस.
त्या नवऱ्याला समजून सांगा काय.
तू पण त्या नवऱ्या संग हात कशाला करते का माझ्याकडं?
ए, चाबर तोंडाची, बस गपचित.
अय अय अय, गप.
सोड सोड.
सोडा सोडा. अय माऊली, तुझ्या बायको समजून सांगा, नाही तर मी तुला हिला भांडण होती तुला सांगतो मी.
तूच तुझ्या बायको समजून सांग.
हा, माय तो अय,
ऐ, सोडा, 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 ऐ, सोडा, सोडा.
तुला दगडच घालतो मी. मायला तो ह्या. हा? मारायला लागला होता.
चला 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 घरी चला.
हा? हा.
तिला दाखवते उद्या.
झाली का माझी शांतता भांडण खेळून?
माया नाही झाली
चल
जाय घरी.
तुला उद्या धपका दाखव, तुला चार माणसं सांगतो तुला मी, बुट्टाड घाली तुला.
चला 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 जा तिकडं.
कोर तू बांध उद्या, तुला काय करायचं तर दाखवतो आता उद्या कसं काय तर.
चल रे, चल चल जाय, चल चल चल, तुला बांधच करून टाकी जाय.
अरे आता तर जाते रे मी, पण उद्या दाखवते तुला. झिपरे
झाली
हा जाय.
तोंडाचे तुला सुद्धा दाखवते.
असं ना आता टवळे त्या मनाची शांत भांडण करून.
झिपरे जाय घरी.
ए जाय, तुला पोलीस दाखवतो उद्या धपका पोलिसाचा.
हा ना तर सही.
काय?
चला घरी.
दाखव अण्णा, किती पोरीसारखी दम येतो तो.
हा, पोलीस आणतो तुला, थांब आता. लय माजला का तू?
चल निघ. पुढ थोबाड करण ना सगळा मुख तोडून टाकला आपला.
लयच माजला तू, त्याला झपका दाखवू आपण जरा चांगला.
ए जाय, तो नुसता बांधच कोरे आता.
हाव ना तुझा सगळा मुख तोडून टाकला.
अरे चल निघ निघ. काय करतो मी आज त्याचा पुरा बांध उकरून टाकतो, थांब तू.
कोर
जा द्या जा द्या,
तू काय कर,
कोर जाय.
चला घरी.
तू काय कर जाय, तू काय ठिकाण जाय, अजून एक ठिकाण.
चला घरी तुम्ही चला.
काय म्हणलं तू? तुला थांब बरं तू.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला?
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून आपण असा संदेश दिलेला आहे की बरेच लोक म्हणजे भावकीतच भावाभावात बांधावरून भांडणं होतात आणि त्या बांधावरून मित्रांनो माडी सुद्धा बांधत नाही. तर कृपया करून बांधावरून भांडणं खेळू नका, एवढीच विनंती आहे.
आणि हा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे.
शेतकरी वाचला तर देश वाचला.
आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचं
आणि फॉलो सुद्धा करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.